अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज आहे मंगळवार. आजचा दिवस हा तुम्हाला शुभ जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण श्री कुलदेविता श्री तुळजाभवानी माता अध्याय दुसरा पठण करणार आहोत. आजचा व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. देवी तुळजाभवानीच्या उत्पत्तीची कथा आणि तिच्या अवताराचे महत्त्व ह्या दुसऱ्या अध्यायामधून सांगितलेले आहेत. श्री गणेशाय नमः. श्रोते एक हो सादर, पुढील कथाचा प्रकर, वरिष्ठ मुनी श्री शंकर कथा सांगता आदरे. जेव्हा तो दानव कुकुर होऊन या कामातुर अनुभूतींचे स्पशिले शरीर, तेव्हा मंगले ध्यान सतीचे. नेत्र उघडून पाहे सुंदर, तव पुढे उभा दानव क्रूर, देखोनी दो हृदय बोले सत्वर, कोण रे दुष्टा तू येथे? किमर्थ येथे आलासी, पापवासना मनी धरसी, माझे व्रत भंगू इच्छिसी, कोण तू आहेसी रे दुर्जना? ऐसी बोलली जेव्हा सती, तेव्हा तो कुंकर दुर्मती, प्रसन्न मुख करोनी दंतपंक्ती, विचकोन हासे खदखदा. मग म्हणे मी दानवनाथ, कुकुर नामे अतिविख्यात, मृगया अर्थ फिरता या वनात, तुझे जवळी पातली. तुझे सुंदर रूप पाहोनी, कामातुर मी झालो मनी, तुझ प्रार्थितो हात जोडुनी, वचन माझे ऐकावे. जे तप करोनी पावेल फळ, ते मजसवे पावसी सकळा, चाल माझिया गृहासी केवळ, भार्या होई तू माझी. ऐसे ऐकोनी दृष्टी वचनासी, सती गडबडली मानसी, काय करावे हे न सुचेतेसी, चिंता तूर बहु झाली. हा तरी असे दुर्जन कर, करील येथे बलात्कार, तरी शाप देऊनी सत्वर, जाळोनी भस्म करावा.
तरी होईल तपोनाश. कष्टे जोडिले जयास क्रोधास वे काम लोभास थारा होईल अंतरी. काम कोध लोभवेरी यांनीच घातले मज सुसारी. चोण्याशी लक्ष योन भीतिरी पुन्हा पुन्हा पाडिती. जन्ममरणाच्या आवृत्ती मागे जाल्या नेने किती. पुढे होतील याची गणती कोण करील नेने. तरी मगे ईशी प्रसन्न त्वरिता कैसी झाली जगदंबा. आयता ऐकयाचे उत्तर करुणा आपले मन एकाग्र नाही भंगिले तपसाचार अधिकच वाढले. सांगतो दृष्टांत देऊन कोणी एक तपस्वी ब्राह्मण गंगाजळी करोनी स्नान अनुष्ठान करीत बैसला. तो अकस्मात आन येऊन त्यास गेले स्पर्श करून. मग ब्राह्मण होऊनी खिन्न भ्रष्टलो मी म्हणतसे. परी नाही भ्रष्टले ब्राह्मणपण तेने केले पुन्हा स्नान. त्यास दोन स्नाने घडली म्हणोन अधिक पुण्य वाढले की. तैसी अनुभूतीने भले अनुताप तीर्थी स्नान केले. अतिशय मनासी रोधिले अंतरकासे हे ते धवा. आनंद कोशाचे अति सदोतीत स्वयं स्नान केल. तेथे स्थिर मनोवृत्ती तन्मय झाली तात्काळ. ज्योतिरूप ब्रह्मा केवळ सर्व व्यापकाती निर्मळ सगुणी स्त्रीरूप धरोनी सोजळ उभे राहिले तिजपुढे. संकट नासावया प्रती दाहुनी आली भक्त म्हणती ज्ञानी म्हणती येथेच होती नसे सर्वगता येणे जाण. आता असो ही विश्वमाता दुष्टासी मारील सर्वथा निर्भय करील सर्वभूता सुखा फार देईल. इति श्रीस्कंदपुराणे सह्याद्रिखंडे तुळजामाहात्म्ये शंकरवरिष्ठ संवादे द्वितीय अध्याय संपूर्ण. श्री जगदंबार्पणमस्तु. शुभं भवतु. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री जगदंब जगदंब.